हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, विषय असा आहे की आपलं 2-3 दिवस काय व्हिडिओ नाही तर काय नाही तर काय नाही तर, कारण की मित्रांनो तिकडं सासरवाडीहून आल्यापासून तर मित्रांनो काय आपला व्हिडिओच नाही तुमचा राजूभाऊचा, तुम्ही बघितलं पण नाही. हो का, त्या दिवशी ॲक्सिडेंट झाल्यानंतर फक्त मला इथं लागलं होतं मित्रांनो, दुसरीकडं कुठं नाही. काल दाढी केली ना, हो का इथं लागलेलं आहे बघा. कारण की मी पण मित्रांनो 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं आजारीच आहे मित्रांनो. कारण की गुटी बांधायला जात होतो कामाला, आणि गुटी बांधायला जात होतो म्हणल्यावर एकरावर गुटी बांधायची होती ना. मग एकरावर गुटी बांधायची होती म्हणल्यानंतर मित्रांनो काय झालं, एक पाय असा खाली आणि एक पाय असा वर चढ उतार होता. त्यामुळं नळ म्हणजे इतकं धांडारलं होतं का नाही, असं पाणी पिलं तरी पोट तंतीला लागायचं मित्रांनो. जेवणच नव्हतं 3 दिवस मी केलं, म्हणजे तिकडून आल्यापासून तर मी जेवण केलं नव्हतं, कारण की भरपूर असं डोक्यात टेन्शन पण होतं मित्रांनो. आणि जेवण पण नाही, आईला पण, आईपासून पण मी जेवण घेतलं नाही किंवा काय नाही, नको म्हणलं जेवण तुमचं तुम्ही म्हणलं असू द्या. परत त्यानंतर मित्रांनो काय केलं, भावानं पण व्हिडिओ असा काढला की गाडी घेऊन मी गावात गेलतो. गावात गेलतो म्हणल्यानंतर मित्रांनो त्याने काय केलं, म्हणला त्याची गाडी आणली त्याने फोडून तोडून, आता माझ्या गाडीच्या मागं लागला. आता मित्रांनो माझी गाडी त्याने इतक्या वेळा पाडली, आपटली, झपाटली, त्यावेळेस मी प्रतिउत्तर नाही केलं. पण जाऊ द्या मरू द्या म्हणलं. गावात आलो, दुसऱ्याच्या मोबाईलवरनं व्हिडिओ बघितला, त्याने मला दावला, म्हणला हो का असा असा म्हणतोय तुझा बारका भाऊ म्हणला. चालतंय म्हणलं, असू द्या म्हणलं, हे तर चलतच राहतं म्हणलं, आपल्या म्हणजे घरघरांची तीच आहे म्हणलं परिस्थिती आपल्या. तर मित्रांनो घरी आलो, घरी आल्यानंतर मग चावी दिली त्याची, त्याच्यापाशी म्हणलं हो तुझी तुझी गाडी बाबा तुला. तशीच आपली लांडी बुडी आपली फिरवत होतो, तीच कामाला धंद्याला नेत होतो मित्रांनो गाडी. कसं आहे, किती जरी केलं तरी शेवट आपलं ते आपलंच वाहन असतं मित्रांनो. आणि आपण कधी एवढं बारकाईनं बघितलं नाही, आणि बारकाईनं जर बघायचं म्हणलं ना तर मग तवा दिली नसती एवढी आपटून फोडून तोडून आणूस तवर आपण दिली पण नसती. हां, तिनं वेळ तुम्हाला सांगतो मित्रांनो, अशी वेळ झाली, तिनं वेळ तिच्या वाक्य सर्व घेतली, 5 फूट वर उडली होती गाडी आणि खाली पडली होती मित्रांनो. 7 फुटाच्या खड्ड्यात मी पडलो होतो, तरी मला कुठं सुद्धा काय नाही. गजाचं बार 12 होतं मित्रांनो, तर त्या 12 बारमधनं मी लोखंडाच्या मित्रांनो वाचलेलो आहे. म्हणजे ती आपल्या देवाची कृपा, आपल्या भगवंताची कृपा, त्याची आपण सेवा करतोय म्हणून त्याने समधी वेळ आपल्यावली टाळली आणि गाडीनं आपली तिच्या अंगावर घेतली. पर तिचं पार्ट मिळतं मित्रांनो, आपलं पार्ट मिळलं असतं का आपल्याला? एकतर आता वकारे आली तर सुपारी खायला पैसा नाही, असा विषय झाला आहे.
तर माझं नळ डांबारलं होतं म्हणल्यानंतर आमच्या इथं एक चुळतो ना जोडीदारच आहे ते आपला, मला पण माहीत नव्हतं ते चुळतोय म्हणून. तर ते म्हणला की ये इकडं म्हणला, बघू आपण काय झालंय ते. तर त्याने मित्रांनो काल सकाळी पण चोळलं आणि सकाळी चोळल्यानंतर संध्याकाळी पण चोळलं त्याने. त्यानंतर आपलं नळ जे होतं ना दांडारलेलं ते कमी झालं. त्यानंतर पायाचं गोळं पण त्याने वडलं, कारण की तसं तुटत नव्हतं नळ. पोट दाबून नट म्हणजे तसलं ते काय म्हणते त्याला डांबरलेलं जे होतं का नाही नळ, ते तुटत नव्हतं. म्हणजे त्याने असं वाट बघायचा आणि चोळायचा भरपूर. त्याने पण मित्रांनो चांगला अर्धा पाऊण तास चोळत होता ते. त्यानंतर पायाचं गोळं हे वडल्यानंतर नुसतं पोटात घरघर घरघर वाजायला लागलं नुसतं खळखळ खळखळ. एकरावर कुठे बांधायची म्हणल्यावर सोपं काम नाही. मग त्याच्यामुळे 2 दिवस मी पण थंडी तापाने भरपूर असं बोललेलो होतो. त्याच्यामुळं मित्रांनो काय 2-3 दिवस व्हिडिओ काय काढता आला नाही. तर त्याच्यामुळे व्हिडिओ काय मी मित्रांनो काढलेला पण नव्हता. म्हणलं चला आज आपल्या भाऊ बहिणींसाठी छोटासा व्हिडिओ टाकावा. सकाळपासून आबाळ पण भरपूर भरलेला आहे. आणि आज तर मित्रांनो कामाला जायचं होतं, पण कामाचं खाडं केलंय. तर कशामुळं खाडं केलंय ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की पिंकी पण आजारी आहे, हो काय तर झोपली आहे. तिला पण मित्रांनो 27 तारखेला हॉस्पिटलमध्ये न्यायची होती, पण कसं आहे काय कारणामुळं नाही नेता आले. मला पण बरं नव्हतं त्याच्यामुळं नाही नेली तिला पण. तर बघू म्हणलं आज आपण जाऊ म्हणलं दवाखान्यात, म्हणलं तिला पण दाऊ. तिला पण इतका भरपूर असा ताप आहे. सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं पण त्यांनी काय गोळ्या औषधं तसली दिली नाही, फक्त एक गोळी त्यांनी खायला दिली. आणि रात्री पण नेलं ते आपली खाजगीत आपल्या फॅमिली डॉक्टरकडं. त्यांनी पण काय केलं, एक इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या, म्हणजे एका टायमाच्या, आज रातच्या आणि आज सकाळच्या. तर सकाळच्याला म्हणलं की तुम्ही जिथं तुमचं स्टेटमेंट आहे तिथं जावं म्हणलं, कारण की त्याच्यावर 27 तारीख आहे, तुम्हाला आज बोलावलं होतं पण तुम्ही गेला नाही. तर मित्र म्हणलं डॉक्टरांना म्हणलं की उशीर झाल्यामुळं मग नाही गेलो म्हणलं डॉक्टर, उद्याच्याला जातो. तर आबाळ भरलंय त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं थांबून जावं, कारण की कसं आहे पावसाचं वातावरण काय होतं एका एकीतच. बघा आता ऊन पडलं, आबाळ भरतंय, ऊन पडतंय, परत पाऊस येतोय, नेमकं काय भानगडच समजाना. आलं परत आबाळ बघा. तर पिंकीला इतका ताप आहे मित्रांनो, तर निमोनियाची साथ सांगितली तसली तापात. आणि ती कसं आहे बारक्या बाळाला पण मित्रांनो ती ताप म्हणजे बिडल असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. जायचंय मायरोला पण शाळेत घालवली सकाळी, योग्यताई घेऊन गेली ना मायरोला. आणि कामात असल्यानंतर मित्रांनो काय व्हिडिओ काढा येत नाही, तर त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढलेलं पण नाही. तर मला बरं पण नव्हतं आणि हिला पण बरं नाही. हिला म्हणलं उरक तर हो, पण सकाळपासून आहे अशी भांडी पडलेली आहे ती समधी घासायची, तर झोपलेली आहे ती. उठकी अय उठ की अगं. बघा बघा तब्येत कशी झाली तिची पण. उरक म्हणलं लवकर आपलं जाऊ. कसं आहे आपलं दवाखान्यात आलं म्हणजे मित्रांनो कसं आहे डॉक्टर जे सांगतात ते आता पहिल्या वेळेस तिला तसंच झालं, तसं झालं होतं म्हणल्यानंतर काय केलं डॉक्टरने पहिल्यांदा ती सर्दी तापाच्या गोळ्या दिल्या होत्या. मग गोळ्या दिल्यानंतर काय झालं, ते अगोदर गोळ्या खायला लावल्या होत्या. त्या गोळ्या खायला लावल्यानंतर मग परत त्याला थंडी ताप कमी आल्यानंतर मग ती परत त्याला कॅल्शियम रक्तवाढीच्या गोळ्या म्हणजे रेग्युलर प्रमाणे घ्यायला लावल्या होत्या. मग असं कसं डॉक्टर सांगतेला आपल्याला तर घेऊन जावं लागेल मित्रांनो. आता कसं आहे सकाळचं जरी उघडला तरी मित्रांनो ती OPD आपली 2:30ला बंद होते, त्यानंतर 3:30ला उघडल्यावर 7ला बंद होते, असं आहे. मग आता त्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मित्रांनो आपल्याला पण ट्रीटमेंट घ्यावं लागेल, कारण की तिचा आता सातवा महिना पण आता 10-15 दिवसात संपणार आहे, आता 8वा महिना लागेल. मग आपल्याला डॉक्टर म्हणलं की 7व्या 8व्यात अजिबात इंजेक्शन हे देता येत नाही. ते डॉक्टर म्हणजे आता ज्यांच्यापाशी जी आपली पहिल्यापासून स्टेटमेंट आहे प्रेग्नेंटची, मग ते डॉक्टर आपल्याला सांगतील काय करावं लागेल काय नाही, म्हणजे त्यांच्या माहितीनुसार देतील मग त्याच्यावरती मित्रांनो गोळ्या औषधं काय आहे ती. मग आपल्या रेग्युलर प्रमाणेच्या पण ते पण देते ते गोळ्या, त्यांना पण चेक करावं लागतंय तिथं. मग त्यांनी तारखे वेळ दिल्या त्या म्हणल्यावर त्याचं पण काहीतरी असेल का नाही. भरपूर असं ताप आहे मित्रांनो अंगात. तापाचं एवढं सोपं काम नाही मित्रांनो, निमोनियाची साथ आहे आणि ती जर म्हणजे रक्तात जर बिनला ना ताप तर ती एवढं सोपी गोष्ट नाही. त्याच्यामुळं आपल्याला मित्रांनो बघावं लागेल, तेवढं गरजेचं पण आहे, बघितलं पाहिजे. कारण की पिंकीची आता तब्येत वारंवार बिघडतच चालली आहे, जसं जसं दिवस सरल तशी तशी तब्येत बिघडत चाललेली आहे मित्रांनो. तरी तिला 2 टायमाच्या गोळ्या देते म्हणल्यानंतर थोडंसं कमी आलं बरं का. परत त्यानंतर काय झालं, ते गोळ्याचा जोर अंश आहे तोवर काय वाटा नाही, परत त्याला तसंच होतं यार. तर म्हणलं थोडासा करा आराम, थोडासा दिवस उतारल्यावर म्हणलं जाऊ. माझं पण मित्रांनो असं होतंय की परत त्याला 3-4च्या पुढे जे मी जाम होतो नाही, थंडी तापच येतोय बघा मित्रांनो. कारण की त्या गुटीचं काम असं असतं मित्रांनो की तुम्हाला सांगतो, दिवसभर उभं राहून बांधायची, त्याला काय थांबायला मिळत नाही किंवा काय नाही काय नाही काय नाही. जेवढं आपण म्हणजे आपल्या उक्त काम असतं या.
उरक म्हणलं तिला. म्हणले थोडंसं मला अजून थोडंसं, म्हणले थोडंसं म्हणजे आराम करू दे, त्यानंतर म्हणले उराकते मी. तो पण ते समजाच पसारा राहिलाय घरातलं, तरी सकाळी पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर मित्रांनो नव्हतं उठावलं तिला मी भरायला, माझे मी स्वतः भरलं. आणि कामाचा आलता फोन पण नाही कामाला पण गेलो मित्रांनो मी, म्हणलं मला दवाखान्यात न्यायचं आहे तिला. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.